आणि मनसे नेते Bala Nandgaonkar Worli Dome इथं पोहोचले. ठाकरेंच्या शिवसेनेचे युवा सेनेचे सचिव साईनाथ दुर्गे हे देखील पोहोचलेले आहेत. पाच जुलै रोजी Worli Dome इथं होणाऱ्या विजयी मेळाव्याच्या अनुषंगानं दोनही पक्षाचे नेते पाहणी करणार आहेत. मनसेकडून संदीप देशपांडे आणि बाळा नांदगावकर, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल परब पाहणी करणार आहेत. नियोजनाची धुरा या नेत्यांच्या खांद्यावर देण्यात आली आणि त्यामुळे या मेळाव्यापूर्वी सगळ्या गोष्टींची पाहणी करण्यासाठी म्हणून बाळा नांदगावकर हे वरळीतल्या एनएससीआय डोम इथं पोहोचलेले आहेत. पाच तारखेला इकडे भव्य Marathi Vijay Melava होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray आपल्याला एकत्र एका मंचावर दिसणार आहेत. ते काय संबोधन करणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, पण अर्थात राजकीय दृष्ट्या हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे, जेव्हा महापालिका निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. दोन भावांमध्ये युतीच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत, पण त्याची नांदी या कार्यक्रमातून होणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. अर्थात या सगळ्याची उत्तरं आपल्याला पाच जुलैच्या कार्यक्रमामध्ये मिळतील, पण मनसे असेल किंवा ठाकरेंची Shiv Sena असेल, दोन्ही पक्षातल्या नेत्यांकडून कार्यकर्त्यांकडून या दोन्ही भावांनी एकत्र यावं असाच सूर सातत्यानं आळवला जात होता आणि त्यानंतर आता त्या पाच जुलैच्या विजयी मेळाव्याची पाहणी करण्यासाठी म्हणून हे सगळे नेते कार्यकर्ते हिरिरीनं सहभाग घेताना आपल्याला दिसतायत आणि पाहणी करण्यासाठी म्हणून बाळा नांदगावकर पोहोचलेले आहेत. हिंदी सक्तीच्या जी आर विरोधात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray या दोघांनीही आवाज उठवला. हिंदी सक्ती नको अशी आग्रही भूमिका दोन्ही नेत्यांकडून दोन्ही पक्षांकडून मांडली गेली आणि मग जर या मुद्द्यावरती एकमत होत असेल तर त्याचा विजयी मेळावा सुद्धा एकत्र व्हावा असा विचार मांडत हा विजयी मेळावा काढला गेला. खरं तर हा जी आर मागे घ्यावा, रद्द करावा यासाठी पाच जुलैला एका संयुक्त मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये ठाकरे आणि म्हणजे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र आपल्याला दिसणार होते. पण आता जी आर रद्द झाल्यानंतर हा आपला विजय आहे असं म्हणत मराठी विजय दिवस किंवा Marathi Vijay Melava घेतला जाणार आहे आणि त्यासाठी एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन वरळीच्या एनएससीआय डोम इथं करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमात Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकाच मंचावर दिसतील. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, दोन्ही भावांनी एकत्र यावं यासाठी नेते कार्यकर्ते आग्रही होते, आता कार्यक्रमाच्या तयारीत सुद्धा हे नेते आपल्याला अग्रणी दिसत आहेत.
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर नुकतेच Bala Nandgaonkar जे मनसेचे नेते आहेत ते ह्या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच युवा सेनेचे सचिव साईनाथ ठाकरे गटाचे साईनाथ दुर्गे हे सुद्धा दाखल झालेले पाहायला मिळतात. काही वेळातच संदीप देशपांडे मनसेकडून आणि ठाकरेंचे आमदार अनिल परब सुद्धा या ठिकाणी दाखल होतील. तर आता संपूर्ण ह्या ठिकाणी मेळावा जो पार पडणार आहे त्या ठिकाणाचा आढावा घेण्यासाठी आणि एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी त्या नेत्यांचं जे ते आजची एकंदरीत आढावा नियोजन पाहणी दौरा जो आहे तो ठरवण्यात आला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर Bala Nandgaonkar जे आहेत ते दाखल झालेले आहेत. काही वेळातच अनिल परब येतील अशी माहिती जी ती मिळत आहे. सोबतच संदीप देशपांडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार. सगळ्यात विशेष बाब म्हणजे की N S C I dome मध्ये हा संपूर्ण पाच जुलैचा विजयोत्सव साजरा केला जाणार आहे. त्याच्यासाठी निमंत्रण पत्रिका जी आहे ते दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून देण्यात येत आहे. एकत्र निमंत्रण पत्रिका छापली जाते आणि दोन्ही पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांचं नाव असलेली निमंत्रण पत्रिका असते आणि त्याच्या.
ठीक आहे, त्यामुळे आता सगळेच नेते पाहणी करण्यासाठी आपल्याला एकत्र येत असल्याचं दिसतंय. अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.